बाळापूर पोलिसांनी बाळापूर बसस्थानक परिसरातून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक देशी बनावटी पिस्टल, देशी कट्टा व एक जिवंत राऊंड जप्त केली. पोलीस स्टेशन बाळापूर, जिल्हा अकोला येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमडे साहेब हे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाळापूर शहरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना त्यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे बसस्थानक परिसरात एक देशी बनावटी पिस्टल, देशी कट्टा बाळगून दह दहशत पसरवित आहेत. अशा बातमीवरून त्यांना सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांची नावे विचारली असता त्यांनी आपले नावे राहुल विनोद चावरिया, वय वीस वर्ष, राहणार वाल्मिकीनगर बाळापूर व देवेंद्र उर्फ भुऱ्या अनिल बावस्कर, वय अठरा वर्ष, राहणार नयानगर बाळापूर असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटी पिस्टल, अग्निशस्त्र व एक जिवंत राऊंड एक एकूण किंमत साडेतीन हजार रुपयाचे जप्त केले व नमूद आरोपी विरुद्ध तीन पंचवीस आर्म ॲक्ट अधिनियमप्रमाणे कारवाई केली. नमूद आरोपी हे पोलीस कोठडीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब अभय डोंगरे व उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब गोकुळराज यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनिल जुमडे साहेब, पोलीस हवालदार महा महादेव पातोड, राधेश्याम पटेल, अंकुश मोरे, नामदार police constable Sohail Khan, police constable Avinash Ade, Imran Khan व योगेश सुगंधी, निखिल सूर्यवंशी यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.